नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आणि आजचा वार रविवार आणि आपण आज आलो आहोत उसटणे मैदानामध्ये. तर चला आता आज अड्ड्यामध्ये जाऊन बघूया कोणकोणते नामांकित नंदी आलेले ते आणि तुम्हाला दाखवतो जेवढे नामांकित नंदी आलेले ते. चला गाईत जाऊया. पाहू शकता सर्व खूपच ठिकाणी अड्डा मात्र भरला आहे. बघा गाईच कसले नंदी आले. तर गाईस तुम्ही पाहू शकता समोरच 3006 मेहरबान पण आलेले आहे मैदानामध्ये. तर मित्रांनो, दुष्पण पण मैदानामध्ये दाखल झालेले आहे, पाहू शकता. पाहू शकता दादा सरकार यांचा अर्जुन पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नवीन खरेदी आहे, मात्र खूपच स्पीड आहे नंदीला. तर मित्रांनो, पाहू शकता पिंपलासचा राणा पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे, 522. तर मित्रांनो, उरमबोरीचा राणा पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे, 3737. पाहू शकता मस्त सावलीला उभा आहे आपला नंदी. पाहू शकता भडवलचा लाडू पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. सध्या मात्र त्या नंदीची खूपच क्रेज आहे मुंबई बिंजोडमध्ये. आणि साईडला आहे छब्या, पाहू शकता छब्या डॉन पण मैदानामध्ये दाखल झाले आहे. तर मित्रांनो, पाहू शकता समोरच तुम्ही देवरुंग भिवंडीचं लक्ष पण मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. शंभू पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे, 678. मात्र खूपच भारी पेंटिंग वगैरे केलेली आहे नंदीला. आणि सर्व मालक वगैरे बसलेले आहेत तिथे बघा. तर गाईज, DSPचा वरदान आणि सरपंच मैदानामध्ये दाखल झालेले आहे, पाहू शकता. आणि MG 46 DSPचा म्हणजे बाजी ना, तर समोर तुम्ही बाजी पाहतायत मित्रांनो. घरचा साध मात्र मैदानामध्ये दाखल झाला आहे उसटण्या पाठीमध्ये. तर मित्रांनो, 3040 हरणे पण मैदानामध्ये दाखल झालेलं आहे आणि समोरच त्याचा भाऊ छोटा हरणे पण मैदानात दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, पाहू शकता वजीर पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि गाईस त्याच्या समोर तुम्ही पाहतायत पाठीमागे हरणे 41 42 पण आलेलं आहे मैदानामध्ये. तर गाईस तुम्ही समोरच पाहतायत 8001 मेहबूब मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. तर मित्रांनो, समोरच तुम्ही पाहतायत वरदान 50-50 मैदानामध्ये दाखल झालेलं आहे.
तर गाईस, तुम्ही पाहू शकता महाराज आणि समोरच हरण्या मात्र मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलं असेल, कोरेगावला आपल्याला भेटला होता महाराज. 7464 कुटेरचा व्हाईट गोल्ड सोन्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आता मात्र नंदी आराम करतोय, शांत बसलेला आहे, पाहू शकता. आणि समोरच तुम्ही पाहू शकता गाईच, TTV पण मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं कालीज भारत केसरी मथुर पण मैदानामध्ये दाखल झालेलं आहे गाईस, पाहू शकता. मस्त की सावलीमध्ये आहे आपला नंदी. बाय गाईज. तर गाईस, तुम्ही पाहू शकता अधिकाऱ्यांचा पिस्तूल मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मागील आपण ब्लॉगमध्ये बघितलं असेल, दोन बिंदूरचा मानकरी होता, 9197 पिस्तूल. तर मित्रांनो, न्यू पनवेलचं कॅप्टन पण मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. तर गाईस, पाहू शकता चंद्र पण मैदानामध्ये दाखल झालेलं आहे.